माझं नाव आराध्या सचिन दांडे आहे आणि तुम्हाला एका पुस्तकाबद्दल माहिती सांगणार आहे.
माझे नाव विशाखा जयदेव मोरे आणि मी तुम्हाला एका पुस्तकाबद्दल माहिती सांगणार आहे. त्या पुस्तकाचे नाव चांदोबाची टोपी. त्या पुस्तकाचे नाव मनीषाताई याने लिहिलेलं आहे. या पुस्तकामध्ये एक चिंटू असते. तिचे बाबा आणि तिची आई जत्रेत जात असतात आणि तो टोपी एक जत्रा आणत असतात. त्याची टोपी अशी झाडावर लटकते, पिंपळाच्या झाडावर लटकते. मग ते की नाही घरी जाऊन लढते. मग ती खिडकीतून पाहते, मग एक चांदोबा खाली येते आणि तो टोपी घालते आणि तिच्या इकडे पाहून हसते. तिच्या दुसऱ्या दिवशी त्याची आई त्याला एक लाल कलरची टोपी देते आणि तो चांदोबाच्या पाशी जाते आणि चांदोबाने टोपी घातलेली असते आणि ते दोघं जण पाहून हसतात. धन्यवाद. हे पुस्तक आज तुमच्या घरी राहू द्या, उद्या आम्ही तुम्हाला हे पुस्तक घेऊन येणार. धन्यवाद.
माझे नाव आकांक्षा गजानन सोळंके. मी मी तुम्हाला एक प्रश्न विचारत आहे. मुली का नाही शिकत?
कारण काय असते, गावातून सुविधा नसते, जाण्यायेण्याची सुविधा नसते. गावातून रोड नसते, रस्ता नसते, वाहन नसते. त्यामुळे कसं मुलींना एकटं पाठवू शकत नाही काही जण.
तुमच्या गावात वाचनालय का नाही?
कारण उत्तर द्यायचं ना. कारण आमचं गाव दोन्ही गाव मिळून गट ग्रामपंचायत एक आहे. त्यामुळे आमच्या गावचं वाचनालय पांढरी येथे आहे. ते आमच्याच गावचा भाग आहे, कारण रेल्वे लाईन असल्यामुळे त्या गावामध्ये जाता येता येत.
तुमचं शिक्षण काय आहे?
माझं शिक्षण दहावी झालं आहे.
पुस्तकाबद्दल लिहायचं.